सो मंडळी, ऑलमोस्ट 9 वाजले आहेत, तरी पण थंडी काही कमी व्हायचं नाव नाही घेते. वन साइड थंडी आहे, बोलताना पण बोबडी वळते ना एवढी, आणि हात तर एवढा हलतोय ना, सांगू नाही शकत. खूप जास्त थंडी आहे, खूप म्हणजे खूप खूप. एक्सपेक्ट नव्हती केली एवढी थंडी असेल, पण आता आहे. आता बघूया पुढे काय होतंय काय नाही, दाखवतोच. मला ट्रेक सांगितलं आहे 3-3.5 तासाचा. आता बघूया किती वेळ लागतो चढायला. मे बी लागतील आम्हाला 4 तास आमच्या स्पीडच्या हिशोबाने. जर तुम्हाला गडावर जायचा रस्ता माहीत नसेल तर अशा या नॉड्स किंवा असे हे धागे वगैरे बांधलेत आणि प्लस तिकडे त्या दगडावर दिसत आहेत ते ॲरोजसुद्धा असे केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही प्रॉपर डायरेक्शननी वरती जाल. हे बघा, अशा प्रकारच्या खुणा केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही रस्ता चुकले नाही पाहिजे आणि बरोबर गडाच्या दिशेने वर जाल.
असं वाटतंय महाराष्ट्रामध्ये आर्ट फॉर्म दाखवायला जागा शिल्लक नाही राहिली, त्याच्यामुळे लोक त्यांचा खूप प्रेशियस आर्ट अशा गड किल्ल्यांवर काढतात. त्याच्यावर काय बोलणार. आणि इकडे आम्ही आता एक छोटासा हॉल्ट घेतला आहे, थोडंसं काहीतरी खाऊन पिऊन पुढे ट्रेक कंटिन्यू. तुम्ही बघू शकता डॉगेश भाईला फुल Z+ security दिले, फुल किल्ले बिल्ले लावून. आणि आता थोड्याच वेळात त्यांचा 1v1 होणार होता, पण त्यांचा प्लॅन चेंज झाला. सो डॉगेश भाई आम्हाला वाटतं आमच्यासोबत येत आहेत. हो, आमच्यासोबत येत आहेत. तर मंडळी, तुम्हाला एक चांगली गोष्ट दाखवून जायची राहिली होती, तर म्हटलं आता एक छोटा स्टॉप घेतला आहे तर ती दाखवावी. ती म्हणजे ही गडावर कचरा ना हो म्हणून जागोजागी डस्टबिन बांधलेत, जेणेकरून गडावर कोणताही कचरा ना हो. पण तरी पण आपल्या इकडची लोक कचरा करणारच. हा, याच्यावर काय बोलणार आता पुढे. तर भेटूया आता पुढे, बघूया काय होतंय काय नाही. तर ते लोक मागे थांबलेत, मी आलोय पुढे, एक हॉल्ट घेतलाय, त्यांची वाट बघतो आणि पुढची जर्नी स्टार्ट करतो. तर मंडळी, ऑलमोस्ट 2 तासांच्या ट्रेक नंतर आम्ही आमच्या फर्स्ट डेस्टिनेशनला रीच झालोय. आम्हाला असा एक हा पठार लागलाय, आपल्याला आता जायचं आहे. दिसणार नाही, मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो.
आता केदारेश्वर मंदिराच्या कडे चाललोय आम्ही. जाण्याची इच्छा तर नाही आहे, कारण की आपल्या लोकांना अक्कलच नसते. तिथे त्या कुंडाला असं स्विमिंग पूल सारखं बनवून ठेवले, जात आहेत, उड्या मारतायत, नाही का, नको नको ते कामधंदे करतात आतमध्ये जाऊन. आपल्या इकडचे लोक कधी सुधारणार काय माहीत. बघूया, मी आतमध्ये गेलो तर दाखवेन तुम्हाला कसं आहे काय आहे. मला जायची तर इच्छा खूप होती आणि तिकडे पूर्ण स्विमिंग पूलच करून टाकलाय उड्या मारून मारून. काय बोलणार कोणाला तरी, सोडा, बघूया पुढे काय विषय होतोय.
तर मंडळी, आम्ही फिरत फिरत कोकण कड्यावर आलो, हॉल्ट हॉल्ट घेत घेत, नाश्ता पाणी करत करत. आता इकडे कोकण कड्यावर रॅपलिंग वगैरे चालू आहे, मागे बघू शकता. दोन तीन ठिकाणी रॅपलिंग चालू आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो, थांबा.